नमस्कार. ऐश्वर्या शर्वरीला फोन करून सांगते, शर्वरी वंश, ऋषिकेशच्या आणि जानकीच्या घरी जा आणि टेंडरच्या फाईलचा फोटो काढून मला सेंड करा. म्हणून शर्वरी जानकीच्या घरी येते आणि जानकी घरीच असते. जानकी शर्वरीला बसायला सांगते आणि म्हणते, मी नानांना पिठलं भाकरी देऊन येते आणि जानकी घराबाहेर जाते. जानकी घराबाहेर जाताच शर्वरी फाईल शोधू लागते. तिला कपाटामध्ये टेंडरच्या फाईलचा फोटो मिळतो आणि ती तो फोटो काढून घेते आणि थोड्या वेळातच ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, शर्वरी तू इथे? त्यावर शर्वरी म्हणते, हा वहिनी जरा बाहेर गेली आहे नानांना पिठलं भाकरी घेऊन. त्यानंतर शर्वरी म्हणते, दादा मी येते हा, मला जरा लेट होते आणि शर्वरी घरातून पळून जाते. ऋषिकेश विचार करू लागतो, आज शर्वरी आपल्या घरी कशी काय आली? आणि थोड्या वेळानंतर ऋषिकेशला आठवतं, आपल्याला टेंडरची फाईल घेऊन निघालं पाहिजे. ऋषिकेश टेंडरची फाईल शोधू लागतो. त्यानंतर बघतो तर काय, टेंडरची फाईल अस्ताव्यस्त पडलेली असते. थोड्या वेळाने जानकी घरी येते. जानकी घरी येताच ऋषिकेश जानकीला म्हणतो, अगं जानकी, तुला कळत नाही का, टेंडरची फाईल अशी अस्ताव्यस्त टाकून तू शर्वरीला घरात ठेवून निघून गेलीस? त्यावर जानकी म्हणते, नाही हो, मी टेंडरची फाईल बरोबर आपल्या घरातील कपाटात ठेवली होती. ऋषिकेशच्या लक्षात येतं की शर्वरीने टेंडरची फाईल अस्ताव्यस्त करून ती इथनं पळून गेलेली आहे. तर इकडे शर्वरी ऐश्वर्याला फोन करते आणि म्हणते, मला दादाने बघितलंय. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, काही काळजी करू नका, मी त्या टेंडरच्या फाईलचा फोटो पाठवून द्या. त्यानंतर शर्वरी म्हणते, हो पाठवलाय. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, जोपर्यंत त्यांना ही बातमी कळलेली असेल तोपर्यंत हे टेंडर आपल्याला मिळालेलं असेल. तर इकडे ऋषिकेशला समजून चुकलेलं असतं की शर्वरीने गोंधळ घातलेला आहे. शर्वरी ला भेटायला ऋषिकेश आणि जानकी तिच्या घरी येतात. आता शर्वरी हादरलेली आहे. ऋषिकेश शर्वरीवर जोरदार चिडलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.